हॅलो एव्हरीवन, माझ्यासोबत करा आज 20 मिनिट्सचा फुल बॉडी workout. सगळ्यात पहिले आपण हात जोडून 3 वेळेस ओम म्हणणार आहोत. इनहेल, श्वास घ्यायचा आहे. ओ. इनहेल, ओ. इनहेल, ओ. हात रब करून आपल्या चेहऱ्यावर लावायचे. सगळ्यात पहिले मान वर करायचे आणि मान खाली. श्वास घेत म्हणजे इनहेल करत मान वर, एक्झेल म्हणजे श्वास सोडत मान खाली. 1 2 3 4 5 6 7 8. रिलॅक्स. आता right left. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता आपण मानेला एका साईडला झुकवायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5. लेफ्ट साईडनी 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता हाफ रोटेशन खालच्या साईडनी करायचं आहे. 1 2 3 4 5. आता बॅक साईडनी 1 2 3 4, 5. Relax. Shoulder rotation clockwise. 1, कोपऱ्याला कोपरे लागू द्यायचे. 2, 3, 4, 5. अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटं. 1, 2, 3, 4, 5. हाताची मूठ बनवायची आहे, क्लॉकवाईज डिरेक्शननी फिरवायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. Anti clockwise. 1, 2, 3, 4, 5. Relax. आता आपल्याला उलटी क्लॅप करत खाली बेंड व्हायचं आहे. इनहेल अप, एक्झेल डाऊन. 10 वेळेस करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता आपल्याला इनहेल करत बॅक बेंड करायचं आहे, एक्झेल करत front bend. 1 inhale, 2 exhale, 3 inhale, 4 exhale, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Side bend. 1, 2. आपल्या पायामध्ये शोल्डर लाईन एवढा गॅप. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. पायामध्ये गॅप, बॅक ट्विस्ट करायचं आता आपल्याला. Inhale center, exhale back. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. आता आपण करणार आहोत jumping jacks, 20 repetition, start. Jumping jack झाल्यानंतर नाकातून श्वास घ्यायचा आहे, तोंडातून सोडायचा आहे. 2-3 वेळेस करायचं आहे आपल्याला हे. आता आपण करणार आहे waist rotation. 1 2 3 4 5. Anti clockwise. 1 2 3 4 5. Relax. Cross leg touch, पायामध्ये गॅप, वरच्या हाताकडे पाहायचं आहे. 20 रिपिटेशन. रिलॅक्स. नाकातून श्वास घ्या, तोंडातून सोडा 2-3 वेळेस. आता आपण करणार आहे side kick. 1 2 3 4 5. डाव्या पायाने. 1 2 3 4 5. Front kick हातासोबत 20 रिपिटेशन. 1 2 असं करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. जेव्हा आपण वॉर्मअप करतो तेव्हा नाकातून श्वास घ्यायचा आहे आणि तोंडातून सोडायचा आहे.
जेणेकरून आपल्याला दम नाही लागणार. आता आपण क्रॉसनी टच करणार आहोत. 20 repetition start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता असेच आपण साईडनी करणार आहोत. 1 2 असे कंटिन्यू 20 ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. परत एकदा नाकातून श्वास घ्यायचा आहे, तोंडातून सोडून द्यायचा आहे. 2-3 वेळेस करायचं आहे असं. आता आपण करणार आहे squat. Inhale up, exhale down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Back tap करायचं आहे असं, जेणेकरून आपले पाय नाही दुखणार. आता आपण करणार आहेत लंजेस. पाय मागे, गुडघा टेकवत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. हा जर सूक्ष्म व्यायाम तुम्हाला हार्ड वाटत असेल तर मी अजून एक व्हिडिओ बनवला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, तो पण तुम्ही नक्की बघू शकता.
आता आपण करणार आहोत प्लँक प्लस जंप. एकदा बघा, प्लँक आणि मग जंप.
माझ्यासोबत 5 सेट करा. प्लँक 1, जंप, दुसरा plank, jump, third plank, Jump, fourth plank, jump आणि लास्ट प्लँक आणि जम्प. रिलॅक्स. नाकातून श्वास घ्या, तोंडातून सोडा. 2-3 वेळेस करा. आता आपण जागच्या जागी वॉक करणार आहोत. वॉक करायचा आहे नॉर्मल स्पीडनी. हळूहळू आता आपण आपली स्पीड वाढवणार आहोत. थोडी स्पीड वाढवायची आहे जॉगिंगसारखी. फास्ट, तुम्ही जेवढी फास्ट वाढू शकता तेवढी स्पीड वाढवायची आहे. अगदी इतकी की तुम्हाला घाम आला पाहिजे. मॅटच्या एका कॉर्नरला जा, फास्ट स्पीडमध्ये जॉगिंग. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जेवढी फास्ट करू शकता तेवढी करा. आता दुसऱ्या कॉर्नरला जाऊन परत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Fast fast fast. सेंटरला येऊन परत एकदा फास्ट. घाम यायला हवा तुम्हाला, एवढी स्पीड पाहिजे. ओके, रिलॅक्स. रिलॅक्स करायचं आहे. आता आपण हाय नीज करणार आहे. 20 रिपिटेशन आपापल्या स्पीडनी करायचं आहे. ज्यांना गुडघ्यांचा वगैरे प्रॉब्लेम असेल त्यांनी हे करू नये. आता आपण आपल्या पायाच्या खाली क्लॅप करणार आहोत, गुडघ्याच्या खाली. 20 रिपिटेशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax करायचं आहे. आता पाय मागे फोल्ड करायचा आहे उजवा. इनहेल करत पुढे, एक्झेल करत मागे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता डाव्या पायाने पायाला फोल्ड करा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Clockwise डिरेक्शनने आपला अँकल फिरवायचा आहे. 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. दुसरा पाय. 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. Relax. आता आपल्या टोज, आपल्या पायाच्या बोटांवरती आपल्याला वर खाली जायचं आहे. Inhale up, exhale down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता खाली बसायचं आहे आणि बटरफ्लाय करायचं आहे. जेवढे जमतील तेवढे पाय आपल्या बॉडीच्या जवळ आणायचे. बटरफ्लाय करताना एका जागेवर आपले डोळे ठेवायचे. बटरफ्लाय रोज आपण नक्की केले पाहिजे. बटरफ्लाय एक एकदम रिलॅक्सिंग आसन आहे, पण त्याचे फायदे खूप आहेत. आता पायांना खाली दाबायचं आहे, वर. 1 2 3 4 5 6 7 8. आता पाय आपले व्ही शेपमध्ये ओपन करायचे आणि आपल्याला क्रॉस लेग टच करायचं आहे आणि मागच्या हाताकडे पाहायचं आहे. 20 रिपिटेशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता आपण करणार आहोत चक्की चालन आसन. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत. 1, मागे पण जायचंय.
2, जेवढा मोठा सर्कल होईल तेवढा मोठा आणि हळू. 3, 4, 5. Anti clockwise. 1, 2, 3, 4, 5. Relax. आता आपण करणार आहोत मार्जरी आसन, ज्याला आपण कॅटकाऊ म्हणतो. सगळ्यात पहिले वज्रासनमध्ये बसायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही हाते आपल्या शोल्डरच्या एक्झॅक्ट खाली, ना पुढे ना खाली. इनहेल करायचं आणि आपली चिन चेस्टला लावायची. एक्झेल करत वर पाहायचं आहे. Inhale, exhale. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता आपला पाय पुढे आणायचा आहे. उजवा पाय पुढे मागे 5 वेळेस करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. दुसऱ्या पायाने 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. Thank you so much for watching.